80 वर्ष झाली. 80 वर्षातले 75 वर्ष ही आम्ही या ठिकाणी विजय फुटवेअर ही संस्था आस्थापना चालवत आमचा ह्या ठिकाणी प्रामाणिक व्यवसाय आम्ही करत आहोत. माझं पूर्ण घर हे संघ परिवाराचं घर आहे आणि ह्या संघ परिवाराच्या घरामध्ये केनवडेकर परिवार ज्या ज्या ठिकाणी व्यवसाय करायला गेला, व्यवसायानिमित्त त्या गावामध्ये गेला, त्या ठिकाणी संघाचं प्रामाणिक काम करून समाजभिमुख काम करण्याचा पूर्णपणे प्रयत्न केलेला आहे. माझे दोन काका आणीबाणीच्या काळामध्ये तुरुंगात होते, तो पण काळ आम्ही बघितलेला आहे. अज्ञातवासातला पण काळ ह्या परिवाराने पूर्णपणे बघितलेला आहे. आणि अशा प्रकारे सामाजिक बांधिलकी ठेवून मालवणामध्ये माझे वडील कैलासवासी प्रताप देवराम केनवडेकर यांनी ह्या ठिकाणी मालवणची केनवडेकरांच्या परिवारामार्फत पूर्णपणे सेवाच केलेली आहे. आणि ही सेवा करत असताना माझ्या वडिलांचे असणाऱ्या पूर्णपणे संघ परिवारातले संबंध पाहता देशभरातील Maharashtra तील राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे प्रचारक स्वयंसेवक हे स्वतः ह्या ठिकाणी ह्या माझ्या निवासस्थानी राहून जेवून आदरातिथ्य करून गेलेले आहेत. ह्याच माझ्या घरात Maharashtra भूषण बाबा पुरंदरे साहेब 3 वेळा या ठिकाणी येऊन निवास करून गेलेले आहेत. संभाजी भिडेंसारखं शिवप्रेमी, निनाद बेडेकर अशासारखे इतिहासप्रेमी ह्या ठिकाणी माझ्या ह्या निवासमध्ये आलेले आहेत. आणि त्याचबरोबर माझे वडील विश्व हिंदू परिषदेचं काम करत असताना कुठलाही जातीय लवलेश न ठेवता ह्या माझ्या घरामध्ये साधू संतांचे बऱ्याचशा जणांचे पाय ह्या माझ्या निवासस्थानी लागलेले आहेत. आणि जो काय कालचा प्रकार झाला हा निंदनीय आहे. 1900 मी भारतीय जनता पार्टीचं युवा मोर्चापासून काम करतोय, प्रामाणिक काम आहे. मी संघानंतर मला भारतीय जनता पार्टीमध्ये दिल्यापासून आज मितीपर्यंत मी भारतीय जनता पार्टीचा म्हणूनच कार्यकर्ता, सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून काम केलेलं आहे आणि ह्याच्या पुढेही करत राहणार आहे. आणि माझ्या परिवार हा पूर्ण एकरूप होऊनच सगळीकडे काम करत असतो.
तुम्हाला सांगायचं झालं तर 1990 सालामध्ये भारतीय युवा मोर्चाचं मी काम करत होतो आणि ज्यावेळी माननीय नारायण राणे साहेब ज्यावेळी पहिली निवडणूक लढवत होती तेव्हा पण नारायण राणे साहेबांचा भारतीय जनता पार्टीच्या संदर्भातला प्रचार प्रमुख मीच तरुण वयात होतो. तेव्हापासूनच विजयाची नांदी आम्ही चालू केली. ज्यावेळी माझ्या ह्या बूथमध्ये ह्या शिवसैनिकांना आणि कुणालाही बूथ लावायची हिंमत नव्हती तेव्हा माझा परिवार समाजविमुख होण्यासाठी या ठिकाणी इलेक्शनच्या वेळी कुठली निर्भीडपणे बूथ उभा करून त्या ठिकाणी टेबल लावून प्रचार करणारा माझा परिवार होता. प्रामाणिक दिलेले आदेश पाळणारा परिवार म्हणजे केनवडेकर परिवार होता. मग आम्ही